आधे उधर जाओ, आधे उधर जाओ और बाकी मेरे पीछे आओ. आनंद वाटला. वर्षातून का होईना आपण एकदा भेटतो. निवडणुका असू द्या नसू द्या, काही आहे, एकनाथ शिंदे कुठलंही आपत्ती येऊ द्या, आपदा येऊ द्या, संकट येऊ द्या, सगळीकडे धावतो. आणि मला म्हणाले, आता तुम्ही काय कराल तर आमची डोकी फोडू. अरे डोकी कोणाची फोडताय? आम्हाला काय करायचंय फोडाफोडी करायला? बिलकुल एकनाथ शिंदे फोडाफोडी करत नाही, बिलकुल नाही करत. आपोआप आपोआप सगळे आले, बरोबर. त्या असराणीचा एक डायलॉग आहे ना कुठल्या तरी पिक्चरमध्ये, शोलेमध्ये, काय, आधे उधर जाओ, आधे उधर जाओ और बाकी मेरे पीछे आओ, पीछे बघा तो कोई नहीं. असं कसं होत आहे का? बरोबर हे तुम्हाला मुकुटात काढतो. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मजा आली जरा तुम्हाला भेटून बघून आनंद वाटला. वर्षातून का होईना आपण एकदा भेटतो. आपली माणसं आहे, आपली जीवाभावाची माणसं आहे. आणि म्हणून निवडणुका असू द्या नसू द्या, काही आहे, एकनाथ शिंदे कुठलंही आपत्ती येऊ द्या, आपदा येऊ द्या, संकट येऊ द्या, सगळीकडे धावतो. आता दिल्लीत ते आपदा मोदी साहेबांनी हटवून टाकली. आपदा म्हणजे काय माहिती आहे ना, आप पार्टी. त्यांनी तिकडं खूप ते काय ते झाड नाही, तो पहिला झाडू मारायचा, आता त्याची झाडू पूर्ण सफाई करून टाकली.
झाडू मारला.
आणि दिल्लीच्या तख्तावर पण हिंदुत्वाचा भगवा झेंडा फडकला दिल्लीच्या तख्तावर. मोदी साहेबांचं मी अभिनंदन केलं, आज बोललो त्यांना, दिल्ली के लिए भी आप हा? आपले खासदार प्रचार करत होते दिल्लीत. तुम्हाला सांगतो, माझ्याकडे 15 उमेदवार आले होते आम आदमी पार्टीचे. ते बोले, आपका धनुष्यबाण हमको दे दो, हम खडे रहते हैं. पण मग मी विचार केला, धनुष्यबाण जर गेला तिकडं तर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्यात मताचं विभाजन होईल आणि दुसऱ्याला फायदा होईल. मी म्हणालो नो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.